तलासरी पोलिसांची मोठी कामगिरी, 2 दिवसात 27 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. पालघर जिल्हा पोलिसांना मोठे यश मिळालेले असून कंपनीतून चोरीस गेलेला तब्बल 27 लाखांचा मुद्देमाल अवघ्या 2 दिवसात हस्तगत करण्यात आलेला आहे. ही कारवाई तलासरी पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेली आहे. 25 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 26 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान श्रीनाथ इंडस्ट्रियल इस्टेट सावरोली येथील गोडाऊनमधून मोटार पंप आणि विविध आकाराच्या केबलची चोरी करण्यात आली होती. गोडाऊनमध्ये वॉचमॅन म्हणून कार्यरत असलेल्या ज्योतिन ओंकार सिंग, राहणार वापी GIDC यांनी शटर तोडून तब्बल 27 लाखांचा माल चोरल्याचं उघड झालंय. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी चोरीस केलेला माल बाळगणारे परवेज आलम जाफर अली खान, अक्रम अली अनवर अली, राहणार अंधेरी पूर्व मुंबई यांना 29 सप्टेंबर रोजी अटक केली. त्यांच्याकडून वाहनासह 100% चोरीस केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईत पोलीस कर्मचारी अमोल चिंधे, विकास दरगुडे, योगेश मुंडे, सर्व तलासरी पोलीस ठाणे राहणार यांचा विशेष सहभाग होता. अवघ्या 2 दिवसात तब्बल 27 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल तलासरी पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.